तू घाबरू नकोस, माझं जीव देईन पण तुला काहीही होऊ देणार नाही. चालकाची नजर पुढेच होती, पण नियतीला ते मान्य नव्हतं. मंदिरासमोरच मायलेकी जागीच ठार झाल्या. ही काळीज पिळवटून टाकणारी घटना चंद्रपूर जिल्ह्यात घडल्या. 9 जून रोजी सोमवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास अचानक डोळ्याला अंधकार आला आणि पुढे काय घडलं ते पहा. राजुरा येथील पेठ वार्डातील 42 वर्षीय आई ज्योती व मुलगी सेजल या दोघीही दुचाकीने राजुरा येथून बल्लारपूरकडे जात होत्या. यावेळी रस्त्यात चिखल असल्यानं गाडी घसरत होती. तेव्हा आईचं लक्ष मुलीकडे गेलं आणि ती प्रेमाने मुलीला सांगितलं, तू घाबरू नकोस बाळा, माझं जीव देईन पण तुला काहीही होऊ देणार नाही. चालकाची नजर पुढे होती पण नियतीला मान्य नव्हती. राष्ट्रीय महामार्गावरून जात असताना 9 जून रोजी सोमवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास राजुरा येथून बल्लारपूरकडे जात असताना वर्धा नदीचा पूल ओलांडल्यावर जलाराम बाप्पा मंदिराजवळ अज्ञात ट्रकनं दुचाकीला धडक दिल्यानं मंदिरासमोरच मायलेकी जागीच तडफडल्या. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतांचे शव उतरणी तपासणीसाठी रुग्णालयात पाठविण्यात आलं. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून परिसरातील नागरिकात राष्ट्रीय महामार्गाच्या कार्यावर तीव्र रोष व्यक्त केला जातोय. ज्योती बंडू रागीट, मुलगी सेजल बंडू रागीट असं मृत आई व मुलीचं नाव आहे.